Shri Swami Samarth. आपल्या सगळ्यांचे Swami gandh या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. दातृत्वम प्रियवक्तृत्वम धीरत्व मुचितज्ञता अभ्यासेन न लभ्यते चत्वारः सहजः गुणः. म्हणजेच दान देण्याचा स्वभाव, गोड बोलणे, धैर्य आणि काळ वेळ जाणणे या चार गोष्टी अभ्यास करून मिळत नसतात. हे गुण स्वाभाविकपणे माणसामध्ये आलेले असतात. स्वाभाविकपणे म्हणजे निसर्गातच एखादी व्यक्ती खूप सुस्वभावी असते. आपण काही ठिकाणी बघतो व म्हणतो की ह्या घरातील इतर लोक तर नाहीत, पण ह्या घरातील ही एक व्यक्ती खूप चांगली आहे, दानी आहे, सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहते, मदत करते, पण इतर तसे नाहीत. तर असं का? हा तर स्वभाव असतो, ती निसर्गाची देण असते. आपण नेहमी भगवंत स्मरणात राहिले तर येणारे दुःख हे देखील त्याची तीव्रता कमी घेऊनच येतं. किंवा आपण असं म्हटलं की आपले गुरु आपले दुःख कमी करतात, ते दुःख आपल्याला प्राप्त होत नाही असं नाही, पण दुःख आपल्याला मिळतं, पण त्याची तीव्रता ही कमी स्वरूपात असते. तर आपण नेहमी भगवंत स्मरणात, नेहमी स्वामींच्या चरणात राहिलं पाहिजे. तर आज मंगळवार असल्यामुळे आमची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेचा मी अभिषेक करणार आहे. ही मूर्ती इतकी छान आहे ना की आईचा चेहरा सदैव हसतमुख वाटत असतो. हा असा अभिषेक मी जमेल तेव्हा करते किंवा जमेल तेव्हा करते, म्हणजे शुक्रवारी किंवा अष्टमी, नवमी किंवा नवरात्रात जशी सेवा आईला माझ्याकडून करून घ्यायची असेल त्या प्रकारे सेवाही होत असते. तर आज मंगळवार असल्यामुळे मी बाहेर उंबरठ्याला देखील लेपन केलं होतं व छानशी अशी श्रीयंत्राची रांगोळी काढली होती. खूप जास्त हायफाय गोष्टी नाहीत माझ्याकडे, देवपूजेमध्ये ज्या इतरांकडे असतात तशाच आहे मला त्या गोष्टींची हौस, पण जे आहे त्यात मी समाधानी आहे आणि मनापासून त्याच गोष्टींमध्ये मी सेवा करत असते. शेवटी काय, देव हा भावेचा भुकेला आहे. मला पण खूप वाटते की आपण खूप छान छान वस्तू देवांसाठी विकत घ्याव्यात. तसं तर घेऊ आपण, सगळं घेऊ, पण अजून वेळ आहे. स्वामी कृपेने सगळ्या गोष्टी पूर्ण होतील, माझ्या पण आणि तुमच्या पण. चला, अजून स्वामीचरित्र वाचायचे आहे, इतर कामे आहेत. तर आजचा छोटासा माझा देवपूजेचा भाग कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरील दत्त महात्म्य ऐकण्यास विसरू नका. 2 अध्याय पोस्ट केलेले आहेत. जर तुम्हाला ते अध्याय आवडले असतील तर नक्की लाईक करा आणि त्या अध्याय वाचण्यामध्ये काही चुका होत असतील माझ्याकडून तर त्या देखील मला नीट समजावून सांगा, म्हणजे पुढचे येणारे ज्या व्हिडिओ असतील त्याच्यामध्ये त्या चुका होणार नाहीत. तर झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.